चला 2-2 होणार आहेत. 2 शेट लावा आता. मारुती तात्या सातव आणि प्रदीप बोत्रे सर, 2 शेट लावा पंचांचे बरोबर. झाली आता हीच शेवटची आहे. हा बाबांची. प्रणव मुंजाळ आलेत ना दोघं जण. हा प्रणव पवन धरणे बी आलाय. चालू करा.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माजी उपसरपंच विठ्ठलरावजी ताथवडे शुभागमन स्वागत. बाळासाहेब बोलू सुक्रे प्रगतशील शेतकरी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
ओमप्रकाश ढवळे वडगाव रासाई लाल काशम तयार राहा. लगेच कुस्ती होणार आहे. मॅटजवळ येऊन थांबा. सचिन थोरात रामलिंग निळा काशम. 33 किलो. शुभम कोळपे गुनाट लाल काशम मॅटजवळ या. सागर जाधव नावरा निळा काशम मॅटजवळ या. एका बाजूला 33, एका बाजूला 45, त्यानंतर एका बाजूला 38, एका बाजूला 57.
दत्तू मामा वाघ आणि ज्ञानेश्वरजी साकोरे आपलं शुभागमन. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून सहर्ष असं स्वागत.
52 किलो परत एक राऊंड होणार आहे. सगळे राऊंडात आज होणार.
52 202 झाले, 204.
मी आता पुढची कुस्ती असं सांगतोय, आखाड्याजवळ येऊन थांबा, असंच पुकारतोय, आखाड्याजवळ येऊन थांबा, म्हणजे आपल्याला वेळ वाचेल. तुमचं म्हणणं कानिफनाथ गावाने बरोबर आहे, तुमची तळमळ कळते मला की आटोक्यात आलं पाहिजे, बरोबर आहे तुमचंही. दोन्ही आपले JDS Pawar sir आणि कानिफनाथ गावाने सातत्यानं स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पाडावी. दोघांचं नियोजन रामभाऊजी सासवडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सहकार्य आहेत. अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ.
पैलवान भरत शेड्डफळ आपलं शुभागमन, मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. शिरूर मल्लसम्राट किताब.
वा, अशी जिगर पाहिजे. डाव प्रतिडावाची उधळण, कारण वेळेनं आणि नियमानं कुस्ती आता बांधली गेली. त्या वेळेत, निर्धारित वेळेत कुस्तीच करावी लागते. झोळी समोरून
शिरूर नगर परिषदेचे नगरसेवक विठ्ठल काका जगताप मनपूर्वक स्वागत समेत सर्व मान्यवर.
शुभम कोळपे, लाल काशोम, सागर जाधव, निळा काशोम या लवकर. 45. ओम प्रकाश ढवळे, लाल काशोम, सचिन थोरात, रामलिंग निळा काशोम, दिगंबर थोरात, वाघाळे लाल काशोम तयार राहा. राजवीर गव्हाणे, डिंग्रजवाडी, निळा काशोम तयार राहा. सुयश डपाळ, दामारी लाल काशोम, संदेश खाडे, मशे बुद्रुक, निळा काशोम, समर्थ बोराडे, रामलिंग लाल काशोम, साई सोदक, टाकळे हाजी, निळा काशोम तयार राहा. राजवर्धन शिंगाडे 3300 सर्व पकडल्यात. वा. आणि शिरूर तालुका शिवसेना प्रमुख, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि रामभाऊजी ससवडे, नगरसेवक विठ्ठलदादा पवार, आप्पासाहेब धुमाळ अध्यक्ष, अनिल होळकर. वा.
82 किलो वजन गटामध्ये नॅशनलला सुवर्ण पदक प्राप्त पैलवान, माफ करा, शिरूर केसरी पैलवान प्रतापजी पिंगळे आपलं शुभागमन. केंदूर नगरीमध्ये आपलं मनापासून स्वागत.
मेजर हनुमंतजी फंड आपण या ठिकाणी या शिरूर कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने केसरी स्पर्धेच्या उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत, आपण स्थानापन्न व्हावं. आदरणीय थोरवे सरपंच आपलंही मनपूर्वक स्वागत.
बघा, दोन्ही भुजा टेकावे लागतात तेव्हाच विसल वाजणार. साईड पंच, आखाडा प्रमुख, 3 पंचांचा निर्णय होतो. वा, पटा सूर मारलाय बघा, एकदम लांबूनच.
या स्पर्धेसाठीच्या
मोडी मोडी मोडी, और एक बार वो मोडी मोडी, वा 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 वा. हा हा,
या शिरूर केसरीसाठी ज्या ज्या थोर देणगीदारांनी देणगी दिलेली आहे त्यांचा सन्मान 5:30 ते 6च्या दरम्यान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांनी उपस्थित राहावं.
लाल किती आहेत? 12 आणि निळा 14. बाबा बाबा बा, एवढे गुण मिळवल्यात दोन्ही पोरांना. किती जिवट आणि चिवट झुंज आहे पहा.